मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे फुल बॉडी चेकअपचे महत्त्व समजून घ्या. काय आजच्या धावपळीच्या ताणतणावग्रस्त आणि असंतुलित जीवनशैलीमुळे अनेक गंभीर आजार हळूहळू शरीरात घर करून लागले आहेत. मधुमेह, उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, थायरॉइड, हृदयविकार, कॅन्सर यासारख्या आजारांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. बापरे. विशेष म्हणजे हे आजार सुरुवातीच्या टप्प्यात कोणतीही ठळक लक्षणे दाखवत नाहीत. बापरे. अशा वेळी संपूर्ण शरीर तपासणी म्हणजे फुल बॉडी चेकअप ही केवळ वैद्यकीय प्रक्रिया नसून आपल्या भविष्यासाठीची जीवन रक्षा आहे. छान. पुढे बघूया मित्रांनो. मधुमेह, उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, थायरॉइड, हृदयविकार, कॅन्सर यासारख्या आजारांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. विशेष म्हणजे हे आजार सुरुवातीच्या टप्प्यात कोणतीही ठळक लक्षणे दाखवत नाही. अशावेळी संपूर्ण शरीर तपासणी ही केवळ एक वैद्यकीय प्रक्रिया नसून आपल्या भविष्यासाठी जीवन रक्षा आहे. पुढे बघूया मित्रांनो. लवकर निदान म्हणजे अर्धी लढाई जिंकली. बहुतांश आजार वेळेत ओळखले गेले तर त्यावर सहज उपचार होतात. उदाहरणार्थ, हृदयविकाराची लक्षणे गंभीर होण्यापूर्वीच रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल पासून योग्य औषधे सुरू करता येतात. छान. नियमित तपासणीमुळे शरीरातील बारीक सारीक बदल कळतात आणि गंभीर संकट टाळता येते. छान, व्हेरी गुड. ताणतणावग्रस्त जीवनशैलीचे आरोग्यावर दुष्परिणाम काय ते बघूया. फास्ट फूड, झोपेची कमतरता, व्यायामाचा अभाव आणि सततचा मानसिक तणाव यामुळे तरुण वयातही आजाराचे प्रमाण वाढले आहे. अनेकदा 30 ते 35 वर्षाच्या वयातच मधुमेह किंवा हृदयविकाराचे निदान होते. यामुळे वयाच्या 30 नंतर नियमित तपासणी अनिवार्य आहे. पुढे बघूया मित्रांनो. महिलांसाठी खास महत्त्व. महिलांमध्ये थायरॉइड, हार्मोनल संतुलन, रक्तक्षय, हाडाची झीज, स्तनांचा किंवा गर्भाशयाचा कॅन्सर यासारख्या समस्या सामान्य आहेत.
संपूर्ण शरीर तपासणीसोबत मॅमोग्राफी, पॅप स्मिअर यासारख्या चाचण्या वेळेवर झाल्यास अनेक जीव वाचू शकतात. Very good. आर्थिक बचत. आजार गंभीर टप्प्यात पोचल्यानंतर त्यावरील उपचार खर्चिक आणि मानसिकदृष्ट्या थकवणारे असतात. उलट दरवर्षी तपासणी तुलनेने कमी खर्चिक असून आयुष्य निरोगी आणि चिंतामुक्त ठेवते. Very good. पुढे बघूया मित्रांनो. आरोग्य हीच खरी संपत्ती. काय ते बघूया. करिअर, पैसा, यश, प्रतिष्ठा या सर्व गोष्टी आरोग्याच्या जोडीने सुंदर वाटतात. चार, शरीर स्वस्थ असेल तर जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेता येतो. Very good. म्हणूनच संपूर्ण शरीर तपासणी ही आपल्या कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी एक सुरक्षा गुंतवणूक आहे. अरे वा. आज तपासणी केली तर उद्या औषधाची गरज नाही. आपल्या गाडीची, घराची, मोबाईलची वेळोवेळी सर्व्हिसिंग करतो, पण आपल्या शरीराचं काय? शरीर हीच खरी संपत्ती आहे. म्हणून वर्षातून किमान एकदा शरीर तपासणी करून स्वतःला, कुटुंबालाही सुरक्षित ठेवा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आता आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.